घाटकोपरच्या होर्डिंग दुर्घटनेत आतापर्यंत सोळा निष्पापांनी जीव गमावलाय. या घटनेनंतर आता मन हेलावून टाकणाऱ्या एकाहून एक कहाण्या समोर येत आहेत. कुणी एकुलता एक लेक गमावलाय, कुणी पती, कुणाची पत्नी, वडील, तर कुणी घरचा एकटा कमावणारा व्यक्ती गमावून बसलंय. अशातच मुंबई विमानतळावरती काम केलेल्या एका बड्या अधिकाऱ्याचा व त्याच्या पत्नीचाही या होर्डिंगनं बळी घेतलाय. त्यांची ही कहाणी हृदय पिळवटून टाकणारी आहे. मुंबई विमानतळासाठी एअर कंट्रोल मॅनेजर म्हणून काम केलेले मनोज चनसुरिया आणि त्यांची पत्नी सोमवारी संध्याकाळपासून बेपत्ता होते. त्यांचा मुलगा अमेरिकेत वास्तव्याला असतो. बराच वेळ झाला बाबा फोन उचलत नाहीत म्हणून त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्यानं मुंबईत नातेवाईकांना, मित्रमंडळींना फोनाफोनी सुरू केली. मित्रांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली, पण तोवर न राहून मुलानं वडिलांच्या फोनचं लोकेशन शोधून काढलं आणि त्याला धक्काच बसला. वडिलांच्या फोनचं शेवटचं लोकेशन दाखवत होतं घाटकोपरचा तोच पेट्रोल पंप, जिथं एक महाकाय होर्डिंग काळ म्हणून कोसळलं होतं. मुलानं मित्रांना माहिती दिली आणि त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. रेस्क्यू ऑपरेशन करणाऱ्या अधिकाऱ्यांनाही याची माहिती दिली गेली. शोधाशोध सुरू झाली आणि एका चेपलेल्या एस यूमध्ये मनोज चनसुरिया आणि त्यांच्या पत्नीचा मृतदेह सापडला. सोमवारी सायंकाळी मनोज आपल्या पत्नीसह मध्य प्रदेशातील गावी जाण्यासाठी निघाले होते. वाटेत इंधन भरण्यासाठी ते पेट्रोल पंपावर गेले होते, पण नशिबाच्या मनात काही वेगळंच होतं. कुणाच्या तरी एका बेजबाबदारपणामुळे होर्डिंग कोसळलं आणि एका क्षणात निष्पाप मनोज आणि त्यांच्या पत्नीचा जीव गेला. चांगल्या हुद्द्यावरची नोकरी करून आपल्या मुलाला उच्च शिक्षण देत अमेरिकेत पाठवून मनोज निवृत्तीनंतरचा काळ आनंदात जगत होते. शहराच्या धावपळीपासून दूर जाऊन निवांत जगण्यासाठी ते गावी निघाले होते, पण रस्त्यात असा मृत्यू त्यांची वाट पाहत होता याची कुणी कल्पनाच केली नव्हती. होर्डिंग दुर्घटनेत जीव गमावलेल्यांपैकी मनोज यांची ही कहाणी. जीव गमावलेल्यांच्या प्रत्येकाची अशी एक मनाला चटका लावणारी कहाणी असणार आहे यात शंका नाही. मुंबईत असे नाहक बळी जाण्याच्या घटना काही केल्या थांबत नाहीत. त्यामुळे आता या शहरात काय स्वस्त असेल तर ते इथलं माणसाचं मरण असंच म्हणावं लागेल.